नमस्कार दिव्यांग बांधवांनो, मी तानाजी घोडके. महाराष्ट्र राज्यातील दिव्यांगांसाठी या महायुती सरकारने ऐतिहासिक निर्णय घेतला, तो म्हणजे दिव्यांगांना आता मिळणार वाढीव 1000 रुपये आर्थिक मदत. याच सरकारने मागील वर्षामध्ये 500 रुपयाची वाढ करून दिव्यांगांना 1500 रुपये महिना अनुदान केलं होतं. याच महायुती सरकारच्या काळामध्ये दिव्यांगांना 6000 रुपये मानधन करा या मागणीसाठी दिव्यांगाचे कैवारी बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलन उभा केलं, चळवळ निर्माण केली. या चळवळीला अखेर यश आले. या महायुती सरकारने राज्यातील शेकडो दिव्यांग बांधवांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण केला आहे. तो म्हणजे राज्यातील सर्व दिव्यांग बांधवांना आता 1000 रुपये वाढीव अनुदान देण्यात आलं आहे. म्हणजे राज्यातील दिव्यांग बांधवांना आता प्रत्येकी 2500 रुपये इतकी आर्थिक मदत मिळणार आहे. तरी मी महाराष्ट्र राज्यातील सर्व दिव्यांग बांधवांना सांगू इच्छितो की दिव्यांग बांधवांनो, आपल्याकडं आपलं दिव्यांग UDID card प्रमाणपत्र, UDID card व केंद्र शासनाचं स्वयं पोर्टलवर दिसणारं प्रमाणपत्र आवश्यक आहे. याकरिता आपण काय करायचं आहे, स्वावलंबन वेबसाईटवर जाऊन त्याची नोंदणी करायची आहे आणि तेथून आपलं अधिकृत प्रमाणपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते घेतलेलं प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक आपल्या संबंधित जिल्ह्याच्या तहसील कार्यालय असतील किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असतील या ठिकाणी आपल्याला जमा करायचं आहे, जेणेकरून गरजू आणि वंचित दिव्यांग बांधवांना याचा आर्थिक लाभ मिळेल. तरी मी राज्यातील सर्व शेकडो दिव्यांग बांधवांना सांगू इच्छितो की आपण आपले प्रमाणपत्र काढून घेऊन आपल्या पगारीमध्ये वाढ करून घ्यायची आहे. या संदर्भातील कार्यवाही आपल्यासमोर लवकरच संबंधित शासन स्तरावरून पोहोचवण्यात येईल. या कामासाठी दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य ही सामाजिक संघटना आपल्यासमवेत कायम असेल. शंका समस्या असल्यास आपण दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य या संघटनेतील पदाधिकारी यांना संपर्क करू शकता किंवा दिव्यांग संपर्क क्रमांक 8308118788 या क्रमांकावर संपर्क करू शकता. अधिक माहितीसाठी आपण आमच्या राज्य संघटनेचे अधिकृत सदस्य असणे आवश्यक आहे. धन्यवाद.